नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदीमुळे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालेलं आहे. मात्र आता येणाऱ्या काही दिवसात कांदा निर्यात बंदी संदर्भात एक मोठा निर्णय येण्याची मित्रांनो शक्यता आहे. आणि हा निर्णय नेमका कशामुळे येणार आहे हेच मित्रांनो आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो नो नो नक्की शेअर करा. मित्रांनो, आता सात मेला तिसऱ्या चरणातलं मतदान हे मित्रांनो लोकसभेचं होणार आहे, ज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचा समावेश आहे. ज्यामध्ये मित्रांनो सोलापूर आहे, उस्मानाबाद आहे, सांगली आहे, पुण्याचा काही भाग आहे, त्यामध्ये मित्रांनो बारामती आहे, सातारा आहे. आणि मित्रांनो या जिल्ह्यांमध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो, मागच्या तीन ते चार दिवसापूर्वी एक बातमी आली होती की सरकारने नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याला कांदा निर्यातीची परवानगी दिली. मात्र काही तासातच या बातमीमागचं खरं सत्य हे हे मित्रांनो शेतकऱ्यांना समजले आणि ही बातमी जुनी आहे. हा जुन्या मित्रांनो दोन ते तीन महिन्यापूर्वी सरकारने ज्या मित्र राष्ट्रांना कांदा निर्यातीची परवानगी दिली होती त्यांची एकूण गोळाबेरीज करून ही मित्रांनो बातमी सरकारने दिली होती. त्या त्यामुळे मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी हा आणखीनच शेतकऱ्यांवर नाराज झाला. मात्र आता सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये पंतप्रधान मोदींची सभा होती आणि दक्षिण महाराष्ट्रातही बऱ्याचशा सभा ह्या मित्रांनो पंतप्रधानांच्या झाल्या आणि पंतप्रधानांना कांदा या प्रश्नावर जास्त अडचण निर्माण न व्हावी म्हणून मित्रांनो ही बातमी पेरण्यात आली असे काही राजनैतिक जे विश्लेषक आहेत यांचं मित्रांनो म्हणणं आहे. मात्र मित्रांनो या बातमीने शेतकरी अजूनही संतप्त झाला. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो रोष आहे हा मित्रांनो कमी करण्यासाठी कांदा निर्यात बंदी उठव उठवणे किंवा मित्रांनो थोड्या प्रमाणात तिला काही लाख मेट्रिक टन किंवा अशा प्रकारे मित्रांनो तिला मंजुरी देणे असा मित्रांनो निर्णय हा मित्रांनो होऊ शकतो. यानंतर जे नाशिक जिल्हा आहे, अहमदनगर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे यातल्याही निवडणुका मित्रांनो होण्याच्या बाकी आहेत आणि या जिल्ह्यांमध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा वेळेस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो सरकार ओढून घेणं हे चांगलं समजणार नाही. आणि यानंतरच गुजरातच्या निवडणुका आहेत, मध्य प्रदेशच्या आठ लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुका होणार आहेत आणि या राज्यामध्ये या जिल्ह्यामध्येही जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात बऱ्याच मोठ्या मित्रांनो प्रमाणात आहे. म्हणून फक्त महाराष्ट्रच नव्हे तर मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांचा विचार करून आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करून आणि निवडणुकीत याचा कुठेतरी आपल्याला फटका न बसावा या कारणाने मित्रांनो सरकार येणाऱ्या काही दिवसात कांदा निर्यात बंदीमार्फत एखादा मोठा निर्णय हा मित्रांनो घेऊ शकते. तुम्हाला मित्रांनो याविषयी काय वाटते? तुम्हाला असं वाटते का की सरकार येणाऱ्या काही दिवसात कांदा निर्यात बंदी हटवणार? तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.